लाख रुपये किमतीची जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता एक नंबर जोडी आहे. पूर्ण बाजारात फिरला तरी अशी जोडी पाहायला भेटणार नाही तुम्हाला. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण आजसुद्धा आलेलो आहोत बैल बाजारामध्ये. पण आजचा बैल बाजार हा आपला पुसदचा नसून दिग्रसचा आहे आणि दिग्रसच्या बाजारामध्ये आपण याच्या आधीसुद्धा एक व्हिडिओ घेतलेला आहे. तर तुम्हाला दिग्रसच्या बाजाराचं वैशिष्ट्य सांगतो की दिग्रसच्या बाजारामध्ये बैलजोड्या खूप जास्त प्रमाणात येत असतात आणि सुंदर सुंदर शेतकऱ्याच्या बैलजोड्या या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. तर मागच्या बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला मी अनेक जोड्या दाखवल्या, तशाच या बाजारामध्ये आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या जोड्या घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये bailjodi मालकाचा नंबर आणि बैलांची किंमत ह्या गोष्टी आपण आपल्यासाठी इथं घेऊन आलेलो आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुणाला जर एखादी bailjodi आवडली तर त्या बैलजोडीचा त्या नंबरवर कॉल करून आपण व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले येणारे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. जसं की आता उद्याचा पुसदचा बैल बाजारसुद्धा आपण कव्हर करणार आहोत. तर असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील आणि नवनवीन शेतकऱ्यांच्या बैलजोड्या तुम्हाला इथं म्हणजे घरूनच पाहायला भेटतील. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून ज्या शेतकऱ्याला या बैलजोडीची गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि ते त्या बैलाचा व्यवहार करतील. तर बघा व्हिडिओ, भेटू बाजारामध्ये. तर नमस्कार भाऊ, काय नाव आपलं?
नमस्कार. मंगेश विलास महाराज पोहरादेवी.
हो, बरं बरं. तर मग आपले बैल किती दाती आहे?
चार चार जाते दोन्ही पण
दोन्ही पण? ठीक आहे. आणि कामाला कसे आहे?
कामाला चांगलं आहे, लावलेलं आहे, फुल गॅरंटी.
कामाला लावलेले आहे का? बरं. आणि काय किंमत सांगता मग?
किंमत भाऊ एक लाख दहा हजार सांगायला लागलो, एक लाखापर्यंत सोडून देऊ.
एक लाख दहा हजार. बरं बरं, ठीक आहे. तर कोणी जर आपल्याला जोडीचा व्यवहार करायचा असेल तर आपला मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
सत्त्याण्णव नव्याण्णव तेवीस पंच्याऐंशी बहात्तर अकरा.
हां हां बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद भाऊ. दादा, हे बैल कसे आहे मग दाती?
दादा आले दादा, नेमका आले, नेमका आले.
दाती आलेले आहे का? बरं, याची किंमत काय सांगता मग
यायची एकाधिक दोन दोघांची सांगितलं दादा, त्यांची सांगितलं ऐंशी हजार.
दोघांची जोडी? ऐंशी हजार रुपये. ठीक आहे. मोबाईल नंबर तोच का मग? बरं बरं, धन्यवाद दादा. तर बघा मित्रांनो, मंगेश भाऊच्या अशा दोन बैलजोड्या आहेत. त्याच्यामध्ये हे चार चार दात आहे आणि यांची किंमत सांगितली आहे एक लाख दहा हजार रुपये. आणि जर एक लाख कोणी गिऱ्हाईक आला तर एक लाखापर्यंत ती जोडी सोडणार आहे. त्याच्यानंतरची जी जोडी आहे तिची किंमत सांगितली आहे मंगेश भाऊ भाऊनी ऐंशी हजार रुपये. आणि सुंदर असे बैल आहे दोन्ही पण, पांढरा बैल, त्याच्यानंतर हा धामणा, उभी शिंग आणि
असं दिसायला.
एकदम आकडेबाज बैल आहे. तर हे बैल मंगेश भाऊ फोडून सुद्धा विकणार आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर भाऊचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. ठीक. बाजारात थोडं समोर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे सुंदर असे वासरं दिसले. अवधात वासराची जोडी आहे आणि जोडी आहे शेंदुण्याची. मेथडे मामा आहेत त्यांची ही जोडी आहे. अतिशय सुंदर वासरं आहे दोन्ही पण. तर या जोडीची किंमत मामानं सांगितली आहे सत्तेचाळीस हजार रुपये. आणि तर मामाचा मोबाईल नंबर या ठिकाणी मी देतोय, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीबद्दल सविस्तर माहिती विचारू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. पाहू शकता लाल रंगामध्ये आहेत दोन्ही वासरं, एक मोरा आहे. चला पुढे. तर थोडं समोर आल्यानंतर मित्रांनो एक अतिशय सुंदर अशी bailjodi आपल्याला पाहायला भेटलेली आहे. तर याच्यामध्ये जे बैल आहे ते एक चार दात आहे अलीकडचा आणि जो समोरचा आहे तो सहा दात आहे. अतिशय सुंदर अशी गावरान वासरं आहे, उंच पुरी आहेत, पांढऱ्या रंगामध्ये उभी शिंग. हे पाहू शकता वासरं. म्हणजे दादाचं असं म्हणणं आहे की दादांनी कालच यांच्यावर डवरे आणलेले आहे आणि आज डायरेक्ट बाजारात घेऊन आलेले आहेत. तर उभ्या शिंगामध्ये अतिशय सुंदर हे पाहू शकता, सहा सहा दात आहे बैल हा. आणि या जोडीची किंमत सांगितली दादांनी एक लाख पंचवीस हजार रुपये. हे दात दाखवत आहेत दादा. शांत देखणे सुंदर असे उंच पुरे कामाचे बैल आहे मित्रांनो. आणि किंमत फक्त एक लाख पंचवीस हजार रुपये सांगितले दादांनी.
नाही ना,
दादाचं गाव आहे वलसा, जे की दिग्रस दारव्हाच्या मध्ये आहे. आणि दादाचा नंबर या ठिकाणी मी देतोय, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता.
तुम्ही काय घाई करू नका, अजून लय बाकी आहे याचं. चार आणि सहा दात आहे.
अतिशय सुंदर अशी जोडी आहे, उंच पुरी. पुन्हा एकदा बघा दोन्ही वासरं उभी शिंग आहेत. चला तर मग पुढची जोडी बघू. थोडं समोर आल्यानंतर आपल्याला हे एक बैल दिसलेला आहे. सेलकार बैल आहे मित्रांनो, अतिशय सुंदर पांढरा शुभ्र बैल आहे आणि कपाळावर धामण्या रंग आहे त्याच्या. तर या बैलाची किंमत दादांनी सांगितली आहे साठ हजार रुपये. दादाचा नंबर या ठिकाणी देतो मी, त्या नंबरवर कॉल करून आपण बैलाविषयी सविस्तर बोलू शकता. बैल पहा कसं आहे आधी.
अतिशय देखणा असा बैल आहे. तर अशा प्रकारे दिग्रसचा बैल बाजार आहे मित्रांनो. आपण शेतकऱ्याच्या जोड्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दाखवलेल्या कुठल्याही जोडीपैकी जर आपल्याला पसंत आली असेल तर त्या नंबरवर कॉल करून आपण त्या त्या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि बाजारात प्रत्यक्षात आल्यानंतर तर तुम्हाला पाहिजे पाहिजे तेवढ्या बैलजोड्या पाहायला भेटतात.
हा
तर हे समोरची जोडी बघा, राठोड मामाची bailjodi आहे ही, नांदगावांची, नांदगाव दिग्रस तालुक्यातील. आणि तुम्ही जर दिग्रस बैल बाजारमध्ये आलात तर पहिल्या गेटमधून आल्यानंतर तुम्हाला गेटच्या उजव्या बाजूला आतमध्ये येताना ही दावण मामाची पाहायला भेटेल. आणि यांच्याकडे नेहमी अशा दोन सुंदर बैलजोड्या असतात. हे बघा, दोन्ही बैल जसे काही मातीने बनवलेली आहे, सारखाच बांधा दोन्ही बैलाचा, सारखेच शिंग आणि रंगही जवळपास सारखाच आहे. तर तीन लाख रुपये किमतीची जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता, एक नंबर जोडी आहे. पूर्ण बाजारात फिरला तरी अशी जोडी पाहायला भेटणार नाही तुम्हाला. तर यापैकी एखाद्या जोडीचा आपल्याला व्यवहार करायचा असेल तर राठोड मामाला आपण बाजारात या ठिकाणी भेटू शकता किंवा मग नांदगाव दिग्रस तालुक्यामध्ये इथे जाऊन आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. तर असा होता मित्रांनो आजचा दिग्रसचा बैल बाजार. आणि बैल बाजारला लागूनच बकऱ्यांचा बाजार भरतोय. तर आज आपण पहिली वेळ बकऱ्याच्या बाजारात जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आपल्याला काही व्हिडिओ बनवायचा नाही, फक्त हा दिग्रसचा बकऱ्याचा बाजार बघा. आणि इथं आल्याच्या नंतर तर असं वाटलं का बैलापेक्षा जास्त व्यवहार बकऱ्याच बकऱ्याचेच होतात. नुसत्या बकऱ्याच बकऱ्या आणि जिकडे तिकडे नुस बकऱ्याचा व्यवहार चालू अस चालू आहे. लहान पिल्ल्यापासून तर मोठ्या बकऱ्यापर्यंत खूप साऱ्या बकऱ्या या बाजारात तुम्हाला पाहायला भेटतील. म्हणजे इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी नुसता बकऱ्याचा व्यवहार चाललेला दिसेल. आणि या गर्दीत आपल्याला कोण बकऱ्याविषयी माहिती सांगेल, त्यासाठी फक्त हा व्हिडिओ बघा, इथचा बाजार बघा बकऱ्यांचा. आणि असंही आपल्याला बकऱ्याबद्दल काही जास्त माहिती नाही, किमती वगैरे काय असतात बकऱ्यांचे. पिल्ले बघा छोटे छोटे. हा बघा एक डॉन.
तर अशा प्रकारचा खूप मोठा असा बकऱ्याचा बाजार आहे दिग्रसचा. पण जर कुणाला हे बकरी खरेदी करायची असेल तर या ठिकाणी आपल्याला भेटतील अलग अलग प्रकारच्या बकऱ्या. जवळपास सर्व बकऱ्या या गावरानीच आहेत. फक्त गावरानीमध्ये तुम्हाला लहान मोठ्या आकाराच्या बकरे बकऱ्या सर्व भेटेल. धन्यवाद. तर मित्रांनो, कसे वाटल्या आजच्या बैलजोड्या आणि दिग्रसचा बैल बाजार? तर आपल्याला आजच्या बैलजोड्या नक्कीच आवडल्या असतील आणि कुणाला जर याच्यापैकी एखादी जोडी खरेदी करायची असेल तर त्या त्या जोडी मालकाचा नंबर इथं मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण कॉल करू शकता. आणि याच्यानंतर मित्रांनो, कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्याला या जोडीची गरज असेल त्यांच्यापर्यंत हे जोड्या पोहोचतील. आपण व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल आपलं धन्यवाद मनापासून. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि उद्याच आपला पुसदचा बैल बाजार आहे ना, ठीक आहे.